स्वाती आज मंदिरात गेली तेव्हा मंदिराबाहेर खूप गर्दी होती. देवीचे दर्शन घेतल्यानंतर स्वाती मंदिराबाहेर येऊन प्रसाद वाटप करू लागली. तिने पाहिले की मंदिराजवळच्या एका झाडाखाली एक छप्पर होते. ते छप्पर पाहून तिला थोडेसे आश्चर्य वाटले, कारण ते छप्पर तिने यापूर्वी कधीच तिथे पाहिले नव्हते. तेव्हा तिने कुतूहलाने जवळ जाऊन पाहिले तर त्या छपराखाली एका कोपऱ्यात एक वृद्ध महिला बसली होती, जिच्या चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे पसरलेले होते. स्वातीने थोडा प्रसाद त्या वृद्ध महिलेला दिला. तेव्हा त्या वृद्ध महिलेने स्वातीला खूप सारे आशीर्वाद दिले. त्यानंतर स्वाती तिच्या घरी परत आली. ती रोज सकाळी देवीच्या मंदिरात जात होती. एके दिवशी तिने पाहिले की ती वृद्ध महिला झोपली होती. स्वातीला असे वाटले की ती आजारी आहे. त्यामुळे स्वाती तिच्याकडे गेली आणि म्हणाली, आई, काय झाले तुम्हाला? मी दररोज मंदिरात आल्यावर तुम्हाला बघायचे तेव्हा तुम्ही बसलेल्या असायच्या, पण आज मला वाटते तुमची तब्येत काही ठीक नाही. आई, हे बघा, मी तुमच्यासाठी जेवणाचा डब्बा घेऊन आले आहे, तुम्ही थोडेसे खाऊन घ्या. असं बोलत स्वातीने त्यांच्याकडे जेवणाचा डब्बा पुढे केला. तेव्हा त्या आजींनी त्यांच्या थरथरत्या हातांनी डब्बा घेतला. स्वातीच्या हाताला त्या आजीच्या हाताचा स्पर्श झाला तेव्हा तिला आजीचा हात खूप गरम असल्याचे जाणवले. त्यामुळे स्वातीने त्यांच्या कपाळाला हात लावला आणि ती म्हणाली, आजी, हे काय? तुम्हाला तर खूप ताप आला आहे आणि तुम्ही काल रात्री जेवला नाहीत का? कालचे जेवणसुद्धा जसेच्या तसे आहे. चला बरं, मी तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाते. ती आणि पुढे म्हणाली, पण आजी, मी तर तुम्हाला आजपर्यंत तुमचे नाव देखील विचारले नाही. काय नाव आहे तुमचे आणि तुम्ही कुठून आला आहात? त्यावर थरथरत्या आवाजात त्या आजी म्हणाल्या, माझे नाव यशोदा आहे, पण कुठून आला आहात या प्रश्नाचे उत्तर काही आजींनी दिलेच नाही. स्वाती जवळच्या एका भाड्याच्या घरामध्ये राहत होती आणि ती या शहरामध्ये अभियांत्रिकीचे शिक्षण घेण्यासाठी आली होती. तिच्या घराजवळच महालक्ष्मीचे मंदिर होते. त्यामुळे मंदिरात येता जाता ती त्या वृद्ध आजींना काही ना काही खायला द्यायची. पण कोणास ठाऊक त्या आजीसोबत तिचे असे कोणते नाते जुळले होते, ज्यामुळे आज आजीकडे पाहताच तिला समजले की आजी आजारी आहे. त्या आजीचे वय साधारण सत्तर वर्ष असेल. पाय सुजल्यामुळे त्या जास्त चालू फिरू शकत नव्हत्या, पण आज त्यांना खूप अशक्तपणा जाणवत होता. स्वातीने त्यांना पुन्हा विचारले की आजी, तुम्ही कुठून आले आहात? पण आजीला काही या प्रश्नाचे उत्तर द्यायची जणू इच्छाच नव्हती. बिचाऱ्या आजीने खूप मुश्किलीने डोळे उघडले आणि पुन्हा बंद केले. हे पाहून स्वाती पटकन तिच्या घरी गेली.
आजीसाठी थोडेसे खायला घेतले आणि सोबत तापाचे औषधसुद्धा घेऊन आली आणि म्हणाली, आजी आधी थोडेसे खाऊन घ्या आणि मग हे औषध घ्या. तुम्ही बघाल काही वेळातच तुम्हाला बरे वाटेल. बिचाऱ्या आजीने खूप मुश्किलीने चतकोर चपाती खाल्ली आणि स्वाती मनात म्हणाली की मी पण किती वेडी आहे. जर या चपाती भाजीऐवजी मी आजींसाठी थोडासा शिरा किंवा खिचडी बनवून आणली असती तर आजींना आरामात ती खाता आली असती, कारण चपाती खात असताना त्यांना त्रास होत होता. कसे तरी आजींनी थोडीशी चपाती भाजी खाल्ली. त्यानंतर स्वातीने त्यांना औषध दिले आणि मग ती तिच्या घरी गेली. काही वेळानंतर ती कॉलेजला निघून गेली, पण तिच्या डोळ्यासमोर सारखा त्या आजींचा चेहरा येत होता. संध्याकाळी जेव्हा स्वाती कॉलेजवरून घरी आली तेव्हा तिने पटकन थोडीशी खिचडी बनवली आणि एका डब्यात खिचडी तसेच औषधं घेऊन ती त्या आजीकडे गेली. तिने पाहिले की आजी आता उठून बसल्या होत्या. ती मनात म्हणाली, असे वाटते की तापाच्या औषधाने त्यांना फरक पडला आहे. त्यांना बसलेले पाहून स्वातीला आनंद झाला. अभ्यास करण्यासाठी तिला मैत्रिणीच्या घरी जायचे होते, त्यामुळे ती पटकन तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा स्वाती मंदिरामध्ये गेली तेव्हा तिथे गेल्यानंतर ती काही वेळ आजीजवळ बसली आणि म्हणाली, आजी मला सांगा, आता तुमची तब्येत कशी आहे? कालच्यापेक्षा आज बरं वाटतं ना तुम्हाला? स्वातीला पाहून आजीच्या निराश झालेल्या चेहऱ्यावर हसू पसरले. त्यानंतर आजी खूप प्रेमाने स्वातीला म्हणाल्या, अगं बाळा, माझी एवढी काळजी घेऊ नकोस. तेव्हा स्वाती म्हणाली, आजी एक विचारू का? तुमचे आपले असे कोणी नाही का? म्हणजे कोणी मुलगा, मुलगी किंवा इतर कोणी नातेवाईक ज्यांना तुम्ही आपले म्हणू शकाल, जे या वयात तुमची काळजी घेऊ शकतील. स्वातीचे बोलणे ऐकून आजीच्या चेहऱ्यावर पुन्हा नाराजगी पसरली आणि त्यांचे डोळे भरून आले. त्या काहीशा अस्वस्थ झाल्या. बहुतेक त्यांना काही सांगायची इच्छा नव्हती, त्यामुळे विषय बदलत त्या म्हणाल्या, मी देवाकडे प्रार्थना करते की तुझे आयुष्य सुखमय व्हावे, तू सदा सुखी राहावी, तुला दीर्घायुष्य लाभावे, दुःखाची सावली तुझ्यावर कधीही पडू नये. यावर स्वाती म्हणाली, आजी मी तुमच्यासाठी एवढे काही केले नाही जेवढा आशीर्वाद तुम्ही मला देत आहात. पण आजी तुम्ही अजूनही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तुमचे कोणीतरी असेल ना? तुमचे कुटुंब असेल ना? हे ऐकताच आजी म्हणाल्या, हो बाळा, माझेसुद्धा कुटुंब आहे, पण याला नशिबाचा खेळ समज किंवा माझे दुर्दैव, कारण हक्काची माणसे असूनसुद्धा या म्हातारीला वनवन भटकावे लागत आहे.
जेव्हा माझे लग्न झाले होते तेव्हा आम्ही खूप गरिबीत दिवस काढले. मी सासरी आल्यानंतर घराची जबाबदारी घेतली. एक बायको, सून, वहिनी ही सर्व नाती खूप चांगल्या पद्धतीने सांभाळली. कधी कोणाला तक्रार करण्याची संधी दिली नाही. मी सासरी सर्वांची लाडकी होती. मी सासरी इतकी रमले की जणू काही त्या घरची सून नसून मुलगीच आहे. सासू सासरे तर माझे कौतुक करताना थांबत नव्हते. पण लग्नाला दहा वर्ष झाली तरी देखील मला मूल झाले नव्हते. पण त्यानंतर देवाला दया आली आणि दहा वर्षानंतर मला दोन मुलं झाली. तेव्हा माझ्या आनंदाला पारावारच राहिला नाही. भले तेव्हा आमच्याकडे जास्त पैसे नव्हते, पण आम्ही आमच्या दोन्ही मुलांचे पालनपोषण खूप चांगल्या पद्धतीने केले. त्यांना काही कमी पडू दिले नाही. सासू सासरे यांची आजारपण आणि सर्व घर खर्च माझा नवरा एकटा उचलायचा. पण वयोमानानुसार काही काळानंतर माझे सासू सासरेसुद्धा देवाघरी गेले. आम्ही आमच्या कुटुंबामध्ये सर्वजण आनंदाने राहत होतो. माझे पती नेहमी म्हणायचे की आपण खूप नशिबान आहोत. आपण मागच्या जन्मी काही ना काही चांगले कर्म केले असतील, ज्यामुळे देवाने आपल्याला दोन दोन मुले दिली आहेत. आणि तू बघशीलच यशोदा, आपल्या उतारवयात आपले घर नेहमी मुले, सुना, नातवंडे यांनी भरलेले असेल. पण त्यांचा हा अंदाज साफ चुकीचा निघाला. माझ्या नवऱ्याचे किराणा मालाचे दुकान होते, ज्यामधून आमचा घर खर्च आरामात चालत होता. देवाच्या कृपेने कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. माझा मोठा मुलगा अशोक अभ्यासामध्ये खूप हुशार होता, पण त्याला दुकानावर बसायला अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे त्याच्या वडिलांनी आपल्या आयुष्यातील बहुमूल्य पुंजी अशोकच्या शिक्षणासाठी खर्च करण्यामध्ये जरासुद्धा संकोच केला नाही. त्याला मोठ्या शहरामध्ये पाठवून उच्च शिक्षणही दिलं आणि पाहता पाहता तो इंजिनियरही झाला. पण त्यानंतर तो मोठ्या शहराचाच झाला. त्याने आपल्या पसंतीने एका श्रीमंत मुलीशी लग्न केले आणि त्यानंतर जणू जणू काही तो आम्हा सर्वांना विसरून गेला. त्याने गावी येणेसुद्धा सोडले होते. आणि हे ऐकताच स्वातीला खूप दुःख झाले. ती म्हणाली, आजी मग तुमचा दुसरा मुलगा तो तरी चांगला होता ना? आजी म्हणाल्या, दुसरा मुलगा आराध्य अभ्यासामध्ये एवढा हुशार नव्हता, पण तो रंगारूपाने राजविंडा होता. जेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला आपल्या दुकानावर बसण्यास सांगितले तेव्हा त्यांनी आमचे काहीही ऐकले नाही. उलट आम्हालाच दहा गोष्टी ऐकवल्या आणि तो म्हणाला, तुम्हाला असे वाटते का की मी इथे राहून, गावी राहून आयुष्यभर तुमची सेवा करावी?
पण माझ्याकडून हे काही होणार नाही. तुमच्या मोठ्या मुलाला तर तुम्ही इंजिनियर म्हणून मोठ्या पदावर पोचवले आणि मला इथे खेडेगावात राहून दुकान सांभाळायला सांगत आहात. एवढे बोलून माझा धाकटा मुलगासुद्धा दुसऱ्या शहरामध्ये जाऊन नोकरी करू लागला. हळूहळू त्यानेसुद्धा येणे जाणे कमी केले. मी आणि माझ्या नवऱ्याने त्याच्यासाठी मुलगी पाहायला सुरू केली आणि तेव्हा तो म्हणाला, मी तुम्ही पसंत केलेल्या मुलीशी लग्न करणार नाही. आणि काही दिवसातच आराध्यने देखील त्याच्या पसंतीच्या एका मॉडर्न मुलीसोबत कोर्ट मॅरेज केले आणि त्यानंतर आम्हाला त्याने लग्न केले आहे असे फोनवरच कळवले. तेव्हा आम्हा दोघांनाही खूप वाईट वाटले, कारण आमच्या आमचे आराध्याकडून खूप अपेक्षा होती. पण मुलांच्या सुखासाठी आम्ही त्यांना काहीही बोललोच नाही. जेव्हा आम्ही त्यांना सणासुदीला बोलवायचो तेव्हाही तो आला नाही. एके दिवशी आमच्या शेजारचा मुलगा, जो आराध्याचा मित्र होता, त्याने मला येऊन सांगितले की काकी, तुमचा धाकटा मुलगा आराध्य मुंबईमध्ये मॉडेलिंग करून खूप पैसे कमावत आहे. मला त्याने त्याचा फोटो दाखवला. एवढे सांगितल्यानंतर आजी म्हणाले, या दुनियेत येऊन माझ्या मुलांनी स्वतःची चांगली ओळख निर्माण केली, पण ज्यांनी दुनियेला त्यांची ओळख करून दिली त्या आईला तर त्यांनी वनवन भटकण्यासाठी सोडून दिले. मुलांच्या अशा वागण्यामुळे आम्हा दोघा नवरा बायकोला खूप त्रास होत होता. जसा जसा वेळ पुढे सरकत होता तसं तसं ते शरीरापेक्षा जास्त मनाने आजारी राहू लागले होते. दिवस रात्र आपल्या मुलांच्या आठवणीमध्ये राहायचे. ना काही खायचे ना काही प्यायचे. हळूहळू त्यांची अवस्था इतकी वाईट झाली की त्यांनी दुकानावर जाणेसुद्धा बंद केले. ते दिवसरात्र फक्त आपल्या मुलांच्या फोटोला बघून रडत असायचे. एके दिवशी मी माझ्या दोन्ही मुलांना फोन केला आणि सांगितले की तुमच्या बाबांची तब्येत खूप खराब झाली आहे. ते दिवसरात्र तुमच्या आठवणीमध्ये रडत असतात. तुम्ही दोघे एकदा येऊन त्यांना भेटा, त्यांना तेवढेच बरे वाटेल. त्यांच्या मनात जगण्याची नवीन उमेद निर्माण होईल. पण यावर मोठा मुलगा म्हणाला, आई तू पण असे कसे बोलतेस? तुला ठाऊक नाही का मी इकडे किती बिझी असतोस. मी जर फक्त एक दोन दिवस माझे काम सोडून तिकडे आलो तर तुला ठाऊक आहे का माझे किती नुकसान होईल ते. आणि बाबांना भेटण्यासाठी मी माझे एवढे नुकसान करू शकत नाही आणि मी तेवढा मूर्ख नाही. तर धाकटा आराध्य म्हणाला, माझ्याकडे तर अजिबात वेळ नाही. मी आणि माझी बायको दोघेही नोकरी करतो. इथे आम्हाला आमच्या मुलांसाठी वेळ काढायला जमत नाही तर बाबांसाठी कसा वेळ काढायचा? असे बोलून धाकट्या मुलांनी सुद्धा स्वतःची बाजू झटकली. मग एक दिवस असा आला ज्याची मी कधी कल्पनासुद्धा केली नव्हती. मुलांच्या आठवणीमध्ये माझ्या नवऱ्याने कायमचे डोळे मिटले आणि माझ्यासारख्या कमनशिबी बाईला या क्रूर जगामध्ये एकटे सोडून ते निघून गेले.
आमचे नशीब तर बघ कसे आहे. दोन मुले असताना सुद्धा वडिलांना खांदा देण्यासाठी कोणीही आले नाही. हे कामसुद्धा आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी केले. बहुतेक त्यांच्या नशिबामध्ये हेच लिहिले होते. मी देवाला म्हणाले की हा दिवस दाखवण्यासाठी आम्हाला दोन दोन मुले दिली का? अशी मुले असण्यापेक्षा नसलेली बरी असं मला वाटलं. वडिलांच्या मृत्यूची बातमी समजली तरी देखील एकही मुलगा आला नाही. मी माझ्या नवऱ्याच्या फोटोसमोर बसून रडू लागले. सतत असे वाटायचे की आता या घरामध्ये मी एकटी कशी राहू? पण माझ्या नवऱ्याच्या तेराव्याच्या दिवशी दोन्ही मुलं आली होती. मुलांना पाहून मी खूप रडले होते. मला थोडेसे बरे वाटले की चला, कमीत कमी वडील गेल्यानंतर आपली आई एकटी आहे या काळजीपोटी ते मला भेटायला तरी आले. पण नंतर मला समजले की त्यांच्या येण्यामागे आपल्या आईबद्दल असणारी काळजी किंवा प्रेम नव्हतेच, तर त्यामागेसुद्धा त्यांचा स्वार्थ लपला होता. तेराव्याच्या दिवशी मोठा मुलगा म्हणाला, आई, मी घराचे बांधकाम काढले आहे, त्यामुळे मला पैसे हवे आहेत. आणि धाकटा मुलगाही म्हणाला, आई, मलाही बिझनेस सुरू करायचा आहे, त्यासाठी मला पैशांची गरज आहे. असे बोलून दोघांनी बँकेत ठेवलेले सगळे पैसे काढून घेतले. पण त्यांनी एवढ्यावर समाधान मानले नाही, तर त्यांनी माझे घर राहते घरसुद्धा सावकाराकडे गहाण ठेवून लाखो रुपयांचे कर्ज घेतले आणि सर्व पैसे दोघांमध्ये वाटून घेतले आणि निघून गेले. पण आपली म्हातारी आई त्या कर्जाची व्याज कसे देईल हा विचारसुद्धा त्यांच्या मनात आला नाही. दोन्ही मुलांसाठी आम्ही आमचे सर्व जीवन पणाला लावले होते. काय केले नसेल आम्ही दोघांसाठी. पण आज त्याच मुलांच्या मनामध्ये आणि घरामध्ये आपल्या आईसाठी जागा नसावी असे बोलून आजी रडू लागल्या आणि म्हणाल्या की मी दिवसरात्र नवऱ्याच्या आठवणीमध्ये रडत होते, त्यामुळे मी खाणेपिणेसुद्धा सोडून दिले, त्यामुळे माझ्या शरीरामध्ये प्राण उरले नव्हते. त्यानंतर माझ्या दोन्ही मुलांना मुलांना मला कधी फोन केला नाही ना मला कधी ते भेटायला आले नाही. एके दिवशी सावकार मला म्हणाला की दोन महिने झाले तुम्ही व्याज दिलेले नाही. सावकाराने मला एक महिन्याची मुदत दिली होती. तो म्हणाला, एकतर पैसे द्या नाहीतर मी या घरावर कब्जा करेल. काळजी करून माझी खूप अवस्था वाईट झाली होती. मी लाचार होऊन पुन्हा माझ्या मुलांना फोन केला आणि त्यांना सावकाराचे व्याज देण्यास सांगितले. तेव्हा दोन्ही मुलांनी स्पष्ट सांगितले की त्यांच्याकडे घराचे व्याज चुकवण्यासाठी पैसे नाहीत. त्या दोघांनी आपली जबाबदारी झटकून टाकली. मला काय करावे समजत नव्हते. त्यामुळे मला काहीही करून व्याज द्यावे लागणार होते. त्यामुळे मी लोकांच्या घरी धुनी भांडी करून कसे तरी थोडेफार पैसे जोडले. पण ते पैसे एवढेही नव्हते की त्यातून सावकाराचे व्याज देऊ शकेल. त्यामुळे सावकाराने माझ्या मुलांना फोन करून बोलावून घेतले.
दोन्ही मुलांनी माझ्याकडून जबरदस्तीने घराच्या कागदपत्रावर अंगठा लावून घेतला आणि माझ्या घराला माझ्या मर्जीशिवाय विकूनच टाकले. घर विकल्यानंतर त्यांनी सावकाराचे सर्व पैसे तर परत केले आणि शिल्लक राहिलेले पैसे पुन्हा वाटून घेतले आणि आणि हिस्सा घेऊन दोघेही जायला निघाले. तेव्हा देखील त्यांच्या मनात आपल्या म्हाताऱ्या आईचा विचार आला नाही. मी त्यांच्यासमोर खूप रडले. त्यांना विनंती केली की मला एकटीला सोडून जाऊ नका. आता तर माझ्याकडे घरसुद्धा नाही. मग मी कुठे राहू, कशी जगू? पण दोघांमध्ये एकानेही माझे ऐकले नाही आणि मला निराधार करून ते निघून गेले. माझ्याच घराबाहेर मी एक दिवस बेशुद्ध अवस्थेत पडले होते. शेजारच्यांनी माझ्या परिस्थितीवर दया दाखवून मला एका सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मी मरणाच्या वाटेवर उभी होते, तरीसुद्धा एकही मुलगा आपल्या आईला आधार देण्याची गरज वाटली नाही. कसली तरी कसं तरी देवाने मला वाचवले. पण ज्या दिवशी मी हॉस्पिटलमधून ठीक होऊन बाहेर आले त्या दिवशी मी बेघर झाले होते. एका पिशवीत मी माझ्या नवऱ्याचा फोटो आणि काही कपडे घेऊन दारोदारी भटकत होते आणि फिरता फिरता तुझ्या या शहरामध्ये आले. वाटेवरून जात होते तेव्हा मला हे महालक्ष्मीचे मंदिर दिसले. मी पाहिले की मंदिराच्या बाहेर काही लोक प्रसाद वाटप करत होते. मला खूप भूक लागली होती, त्यामुळे मी इथे बसले. आजीची ही सर्व कहाणी ऐकता ऐकता स्वातीचे डोळे पाणावले. ती एकटक आजीकडे पाहत होती. त्यानंतर आजी म्हणाल्या, सकाळ संध्याकाळ लोक इथे पूजा करण्यासाठी येतात, त्यामुळे मला काही ना काही देऊन जातात. एकीकडे माझी दोन निर्दयी मुले आहेत ज्यांनी आपल्या आईला निराधार केले, तर दुसरीकडे तुझ्यासारखे लोक आहेत जे दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सुद्धा सामील होतात. तेव्हा स्वाती म्हणाली, आजी, सर्व लोक मंदिरामध्ये देवीची पूजा करण्यासाठी येतात, पण आपल्या घरात असणाऱ्या आईवडिलांना पाणी देखील विचारत नाही. लोकांनी जर घरात असणाऱ्या आपल्या आईवडिलांची काळजी घेतली, त्यांना मानसन्मान दिला तर आईवडिलांना असे मंदिरात येण्याची वेळ पडणार नाही. ज्या दिवशी आजी आपल्या आयुष्याची कहाणी स्वातीला सांगत होत्या तेव्हा स्वातीने आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत होती. आजीचे बोलणे ऐकून स्वातीने काही विचार केला. जेव्हा स्वाती तिच्या घरी गेली तेव्हा तिने तिच्या आईवडिलांना फोन केला. स्वाती म्हणाली, आई बाबा, मला तुम्हाला भेटायचे आहे. तेव्हा तिचे आई बाबा दुसऱ्याच दिवशी तिच्याकडे आले. स्वातीचे वडील विश्वासराव एक खूप मोठे वकील होते. ते जेव्हा स्वातीकडे आले तेव्हा स्वातीने त्यांना तो आजीचा व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ पाहताच विश्वासराव आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, असे कसे होऊ शकते? तेव्हा स्वाती आपल्या वडिलांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. तिचे बाबा म्हणाले, अरे बाळा, मला वाटते की मी यांना कुठेतरी पाहिले आहे. या कुठे राहतात? मला त्यांच्याकडे घेऊन चल, मला यांना भेटायचे आहे.
वडिलांचे बोलणे ऐकून स्वातीला खूप आनंद झाला. जेव्हा विश्वासराव आजीला भेटायला गेले त्यांना पाहतच राहिले. आजीची अवस्था पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांच्या तोंडून निघाले, काकी तुम्ही इथे आणि अशा अवस्थेत? आपल्या वडिलांच्या तोंडून काकी हा शब्द ऐकून स्वातीला सुद्धा आश्चर्य झाले. ती म्हणाली, बाबा तुम्ही यांना या आजींना ओळखता का? तेव्हा स्वातीचे बाबा म्हणाले, स्वाती, जेव्हा मी लहान होतो तेव्हा आम्ही गावी राहत होतो. तेव्हा या काकी आमच्या शेजारी राहत होत्या. माझ्या आईची आणि यांची खूप चांगली मैत्री होती. या काकी माझ्या खूप लाड करायच्या. जेव्हा मी यांच्या घरी जायचो तेव्हा मला वेगवेगळे प्रकारचे पदार्थ खाऊ घालायच्या. पण त्यानंतर आम्ही शहरामध्ये आलो आणि नंतर गावचा संपर्कच तुटला. त्यामुळे त्यानंतर कधीच काकूंची भेट झाली नाही. विश्वासराव आजीचा हात पकडून म्हणाल्या, काकी ओळखला का मला? तुम्हाला आठवते का लहानपणी मी तुम्हाला किती त्रास देत होतो? तुमच्या घरी येऊन मातीचे हंडे फोडायचो. तेव्हा तुम्ही माझ्या मागे धावत यायच्या आणि म्हणायच्या की थांब, आता तुझ्या आईला सांगते, तू खूप आगाऊ होत चालला आहेस. तुम्ही आईला सांगते म्हणत होता, पण तुम्ही कधीच आईकडे माझी तक्रार केली नाही. विश्वासरावांचे बोलणे ऐकून आजी बराच वेळ त्याच्याकडे पाहत होत्या आणि म्हणाल्या, तू विश्वास आहेस ना, मनीषाचा मुलगा? असे बोलून आजीने विश्वासरावांच्या चेहऱ्यावरून हात फिरवला तेव्हा त्यांचेही डोळे भरून आले. आजीने नकार दिल्यानंतरही विश्वासराव आजींना स्वतःच्या घरी घेऊन आले आणि आजीची आपल्या आईप्रमाणे सेवा केली. आजीच्या खाण्यापिण्याची काळजी घेतली. काही दिवसांमध्ये आजीची तब्येत अगदी ठीक झाली. एके दिवशी स्वाती आजीला काही कागदपत्र दाखवून म्हणाल्या, आजी मला असे वाटते की आता तुम्हाला गप्प बसून चालणार नाही. तुम्ही तुमच्या मुलांच्या विरुद्ध कारवाई केली पाहिजे. तेव्हा आजी म्हणाल्या, नाही बाळा, मी माझ्या मुलांविरुद्ध कारवाई कशी करू शकते? तेवढ्यात पाठीमागून विश्वासराव म्हणाले की ही लढाई पैशांची नाही तर एका आईच्या आत्मसन्मानाची आहे. मी पाहिले आहे की तुम्ही किती त्याग करून आपल्या मुलांना शिक्षण दिले आहे की आज त्यांच्याकडे कशाचीच कमतरता नाही. तरीसुद्धा ते ना आपल्या आजारी वडिलांना वेळ देऊ शकले ना आपल्या म्हाताऱ्या आईचा सांभाळ करू शकले. धिक्कार आहे अशा मुलांचा. तुम्ही जर तुमच्या दोन्ही मुलांना धडा शिकवला तर तुमच्याकडे पाहून इतर लोकांना सुद्धा प्रेरणा मिळेल की आपल्या जन्मदात्या आईवडिलांना अशा प्रकारे निराधार करणे किती चुकीचे आहे. विश्वासरावांचे बोलणे ऐकून आजी मुलांना धडा शिकवण्यास तयार झाल्या. काही दिवसातच दोन्ही मुलांकडे नोटीस गेली. नोटीस पाहून धाकट्या मुलाच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने आपल्या मोठ्या भावाला फोन केला आणि म्हणाला, दादा आई तर मेली होती ना, मग ही नोटीस आपल्याकडे कोणी पाठवली आहे? धाकट्या भावाचे बोलणे ऐकून मोठा भाऊ म्हणाला, काय रे आराध्य, तू डोक्यावर पडला आहेस का? काहीही काय बोलतोस? अरे मेल्यानंतर कोणी जिवंत होऊ शकते का? तूच तर मला व्हिडिओ पाठवला होता जेव्हा आई घराबाहेर मेलेल्या अवस्थेत पडली होती. खूप सारे लोक तिच्या आजूबाजूला जमा झाले होते. पण दादा मला खरंच मोठी मोठी झाली आहे. त्यां त्या दोघांचे बोलणे चालू होते की तेवढ्यात मोठ्या मुलाकडे सुद्धा नोटीस आली. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, अरे हो आराध्य, मला देखील नोटीस आली आहे. आपल्याला जाऊन पाहावे लागेल लगेचच आपल्याला ही नोटीस कोणी पाठवली आहे. खरे तर जेव्हा आजी आजारी आणि बेशुद्ध अवस्थेत रस्त्याच्या बाजूला पडली होती तेव्हा त्यांची ही अवस्था पाहून शेजारी राहणारे लोक जमा झाले होते. तिथे जमलेल्या काही लोकांना असे सुद्धा वाटले की त्यांचा मृत्यू झाला आहे आणि त्या लोकांपैकी एकाने त्याचा व्हिडिओ बनवून त्यांच्या धाकट्या मुलाकडे पाठवला होता. दोन दिवसानंतर जेव्हा कोर्टाची तारीख होती तेव्हा दोन्ही मुले कोर्टात हजर झाली होती. कोर्टात बाहेर आपल्या आईला पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कधी ते आपल्या आईकडे पाहायचे तर कधी ते एकमेकांकडे पाहायचे, पण आपल्या मुलांकडे पाहून आईचे डोळे भरून आले. शेवटी आईची माया ही वेगळीच असते. क्षणभर त्यांना असे वाटले की आपल्या दोन्ही मुलांना जा मुलांना जाऊन मिठी मारावी, पण दुसऱ्या क्षणी त्यांना आपल्या मुलांचे कृत्य आठवले आणि त्यांनी स्वतःला सावरले. तेव्हा मोठा मुलगा रागाने म्हणाला, आई, कसली आई आहेस ग तू? तुला लाज वाटत नाही का? स्वतःच्याच मुलांना कोर्टाकडून नोटीस पाठवलीस. अगं, तुला पैसे हवे होते तर मागवून घ्यायचे. कमीत कमी कोर्टाची पायरी चढायला लावून आमचे नाव तर खराब केले नसतेस. तेवढ्यात धाकटा मुलगा म्हणाला, जर पैशांची एवढीच भूक लागली होती तर एखाद्याच्या घरी चार कामे केली असतीस किंवा मग एखाद्या वृद्धाश्रमामध्ये निघून गेली असतीस, जेणेकरून आम्हाला हा दिवस तरी पाहावा लागला नसता. आता मात्र आजीच्या संयमाचा बांध तुटला. मुलांचे बोलणे ऐकून त्यांचा राग ज्वालामुखीप्रमाणे फुटला. त्या म्हणाल्या, मूर्खांनो, तुम्हाला तुमच्या इज्जतीची एवढी काळजी वाटते तर मला सांगा, जेव्हा मी तुमच्यापुढे व्याजाचे पैसे भरण्यासाठी हात जोडून भीक मागत होते तेव्हा तुमची इज्जत कुठे गेली होती? जेव्हा मी रस्त्यावर भटकत होते तेव्हा तुमची इज्जत कुठे गेली होती? आणि जेव्हा तुमच्या वडिलांचे निधन झाले तेव्हा तुम्हाला सांगूनही तुम्ही आला नाही, तेव्हा शेजारच्या लोकांनी खांदा दिला, याचे तुम्हाला काहीच वाटले नाही का? अरे, आपल्या वडिलांना अग्नी देण्याचे कर्तव्यसुद्धा तुम्ही पार पाडले नाही. आपापल्या क्षेत्रात तर तुम्ही खूप प्रगती केली, खूप नाव कमावले, पण ती प्रगती, ती श्रीमंती काय कामाची जी मुलांना आपल्या आईवडिलांपासून दूर घेऊन जाईल. अरे, लाज बाळगा जरा. तुमच्यासारखी मुले असण्यापेक्षा मी वांझोटी राहिले असते तर फार बरे झाले असते. पण काहीही असो, तुम्ही केलेल्या कर्माची शिक्षा तर तुम्हाला आज ना उद्या नक्कीच मिळणार आहे. आपल्या आईचे बोलणे ऐकून दोन्ही मुले खाली मान घालून उभे होते. त्यावेळेस दोन्ही मुलांना कोर्टात बोलावले गेले. स्वातीसुद्धा आजीला घेऊन आत गेली. पूर्ण मामला ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी फैसला ऐकवला की एका ठराविक वेळी एक ठराविक रक्कम दोन्ही मुलांकडून आपल्या आईला दिली जाईल आणि दोन्ही मुले बारीबारीने पूर्ण सन्मानाने आपल्या आईला स्वतःच्या घरी ठेवतील आणि जर ते असं करण्यास असफल राहतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
कोर्टाचा निर्णय ऐकताच विश्वासराव खूप खुश झाले आणि स्वाती आनंदाने आजीच्या गळ्यात पडली. आजीला मिठी मारत स्वाती म्हणाली, आजी, तुमचा विजय झाला आहे. आजपासून तुम्हाला ते सर्व मिळेल ज्याच्या तुम्ही हकदार आहात. तुम्हाला दर महिना तुमच्या मुलांकडून पैसे मिळतील आणि पूर्ण सन्मानाने त्यांना तुम्हाला स्वतःच्या घरी ठेवून घ्यावेच लागेल. पण तुम्ही काळजी करू नका, मी अधूनमधून तुम्हाला भेटायला येत राहील. आता सर्व काही ठीक होईल. स्वाती हे बोलत असताना तिला जाणवले की आजीच्या शरीरामध्ये आता जीव राहिलेला नाही. तिने जसे आजीकडे पाहिले तेव्हा तिला धक्का बसला, कारण आजी बसल्या ठिकाणी हे जग सोडून निघून गेल्या होत्या. अचानक स्वातीच्या चेहऱ्यावरचा आनंद गायब झाला. कसे तरी आज केस तर आजींनी जिंकली होती, पण आपल्या मुलांच्या घरी जाण्याआधीच त्यांनी आपले प्राण सोडले. त्यांच्या मुलांना असे वाटत होते की आईने आम्हाला कोर्टामध्ये खेचून आमच्याकडून बदला घेतला, पण त्या आईवर तेव्हा कशी परिस्थिती ओढ ओढावली होती हे त्यांनाच ठाऊक नव्हते. बहुतेक आजी आपल्या मुलांची शेवटची भेट घेण्यासाठी जिवंत होत्या. बहुतेक त्यांना कळून चुकले होते की आपली जाण्याची वेळ आली आहे आणि म्हणूनच त्यांना आपल्या अंतिम क्षणी फक्त आपल्या मुलांना पाहायचे होते. त्यांनी असा कधी स्वप्नात देखील विचार केला नसेल की एके दिवशी त्यांना आपल्या मुलांवरच केस करावी लागेल. आपल्या मुलांचे वागणे त्या सहन करू शकल्या नाही आणि शेवटी सर्वांना सोडून दूर निघून गेल्या होत्या. ही गोष्ट जेव्हा त्यांच्या मुलांना ठाऊक झाली तेव्हा ते धावत आईकडे आले आणि आपल्या आईला आवाज देऊन मोठ्याने रडू लागले. दोघे एकटक आईकडे पाहत होते, पण मुले आईला स्पर्श करणार तेवढ्या स्वातीने त्यांना थांबवले आणि मोठ्या आवाजात म्हणाली, मी तुमच्यासारख्या निर्दयी आणि पापी माणसांना माझ्या आजीला स्पर्श करू देणार नाही. या देवीचे अंतिम संस्कार करण्याची तुमची अजिबात लायकी नाही. दोघेही मुलं स्वातीकडे अवाक होऊन पाहत होते. शेवटी आजीचं पार्थिव शरीराला विश्वासराव आपल्या घरी घेऊन गेले. आजीचा मृत्यू झाल्यानंतर स्वाती खूप रडली. स्वातीच्या बाबांनी त्यांचे अंतिम संस्कार केले. तर मित्रांनो, लोक स्वतःमध्ये एवढे व्यस्त झाले आहेत की आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांसोबत चुकीचे वागत आहेत. त्यांना हे सुद्धा लक्षात येत नाही की उद्या त्यांना या म्हातारपणाचा सामना करावा लागणार आहे. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, आपल्यासाठी खूप काही केले, अगदी स्वतः उपाशी राहिले पण आपल्याला खाऊ घातले, नेहमी आपल्या भल्याचाच विचार केला, आज तेच आईवडील आपल्यामुळे दुःखी आहेत आणि हेच सर्वात मोठे पाप आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. आपण आपल्या आयुष्यामध्ये कितीही देवधर्म केले पण जर आपल्या आईवडिलांशी कसे वागायचे हेच जर आपल्याला समजत नसेल तर देवधर्म करूनही काही उपयोग नाही. आईवडील हेच देवासमान असतात. त्यामुळे लोकांनी जर घरात असणाऱ्या आपल्या आईवडिलांची काळजी घेतली, त्यांना मानसन्मान दिला तर मंदिरामध्ये असलेली आई तशीही खुश होईल. तर मित्रांनो, आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.